श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, समानता आणि मानवतेचा स्वीकार. जगात आपण अनेकदा लोकांना त्यांच्या जात, धर्म, गरिबी किंवा श्रीमंतीनुसार वेगळे लेखतो. हा भेदभाव मानवी समाजासाठी सर्वात मोठा अडथळा आहे. श्री स्वामी समर्थांनी नेहमी सर्वांना समान लेखण्याची आणि मानवतेची सेवा करण्याची शिकवण दिली. त्यांच्या दृष्टीने प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वराचा अंश आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या भेदभावविरहित दृष्टीचे आणि शुद्ध मानवतेचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, जगातील सर्व माणसे माझी लेकरे आहेत. तू कोणातही भेद करू नकोस. नवे पर्व, सर्वांमध्ये स्वामींचे रूप पहा. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की आपल्यातील खरी भक्ती तेव्हाच सिद्ध होते जेव्हा आपण सर्वांचा आदर करतो आणि त्यांना समान मानतो. भेदभाव सोडा. कोण गरीब आहे किंवा कोण श्रीमंत, कोण कोणत्या जातीचा आहे, हे सर्व भेद मनात आणणे सोडून द्या. प्रत्येक व्यक्तीला समान आदर द्या. सर्वांची सेवा, गरजूंना मदत करा, त्यांची सेवा करा. कारण मानवतेची सेवा करणे हाच सर्वात मोठा धर्म आहे आणि हीच स्वामींची खरी पूजा आहे. समान दृष्टी. जेव्हा तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडे पाहता तेव्हा त्यांच्यात स्वामींचे रूप पाहण्याचा प्रयत्न करा. ही समान दृष्टी तुम्हाला आत्मिक शांती देईल आणि तुमचा अहंकार नष्ट करेल. चला, आजपासून आपण आपल्या जीवनातील या नव्या पर्वात जात, धर्म आणि आर्थिक स्थितीचे सर्व भेदभाव विसरून जाऊया. सर्वांना समान मानून मानवतेची सेवा करूया. या शुद्ध भावनेनेच आपले जीवन खऱ्या अर्थाने उजळून निघेल. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या मनात सर्वांप्रती समानता आणि आदरभाव कायम राहो.